जेसीबीतून फुलं उधळण्याचा नवा ट्रेंड कोर्टाच्या कचाट्यात सापडण्याची शक्यता आहे, कारण राजकीय नेत्यांच्या स्वागतासाठी हल्ली बुलडोझर आणि इतर अनेक प्रकारच्या अवजड वाहनांचा सर्रास वापर होतो आणि हा प्रकार अत्यंत धोकादायक असल्याचं सांगत त्यावर निर्बंध घालण्याची मागणी एका जनहित याचिकेद्वारे करण्यात आली. पाहूया त्यावरचा एक रिपोर्ट.
जेसीबीतून फुलं आणि गुलाल उधळण्याची आता जणू फॅशन आली आहे. गल्लीतला नेता असो की दिल्लीतला नेता, त्यांच्या स्वागताला 5-50 जेसीबी भरून फुलं उधळणं हा जणू प्रोटोकॉल झालाय. जेसीबीतून फुलं आणि गुलाल उधळण्याच्या या नव्या प्रकाराला ओंगळवाण्या शक्ती प्रदर्शनाची किनार आहे. खरं तर जेसीबी हे अवजड वाहन आहे. प्रवासी वाहतुकीसाठी त्याचा वापर होत नाही, पण हजारोंच्या गर्दीत जेसीबी फिरवले जातात. यामुळे जनसमूहाच्या जीवाला धोका निर्माण होऊ शकतो. त्यामुळेच पुण्यातील वकील जतीन आढाव यांनी जनहित याचिका दाखल केली आहे.
वाढता ट्रेंड झालेला आहे की जेसीबीवर चढून फुल वर्षाव करणे आणि ते करताना सेफ्टी बेल्ट व सेफ्टी हेल्मेट न घालता हे सगळं करणं म्हणजे ते कार्यकर्त्यांचा जीव धोक्यात टाकण्यासारखं निष्पन्न होतं. एखादा कार्यकर्ता जर वरनं पडला तर त्याचा जीव जाऊ शकतो. अशा मागे पण काही घटना झालेल्या आहेत आणि सरकारने याच्यावर योग्य त्या गाईडलाईन्स काढाव्या ह्यासाठी आम्ही ही जनहित याचिका दाखल केलेली आहे.
जेसीबीतून फुलं गुलाल उधळण्यामुळे फक्त आनंदोत्सव साजरा करणाऱ्यांनाच धोका असतो असं नाही, तर आनंदोत्सव पाहणाऱ्यांच्याही जीवाला धोका होऊ शकतो असा याचिकाकर्त्यांचा युक्तिवाद आहे.
ते जे जेसीबीवर चढणारे नाही, परंतु जे ऑन लुकर्स असतात त्यांच्या पण जीवाला या जेसीबी हेवी मशिनरी असल्यामुळे धोका निर्माण होऊ शकतो आणि त्यांची देखील काळजी घेण्यात यावी याकरता आम्ही काही मुद्दे या जनहित याचिकेद्वारे माननीय उच्च न्यायालयासमोर मांडले आहेत.
जेसीबीतून फुलं उधळण्याचा बडेजाव कायद्याच्या कचाट्यात अडकण्याची शक्यता आहे. कोर्टानं याचिका दाखल करून घेतली आहे. त्यामुळे जेसीबीतून फुलं आणि गुलाल उधळण्याचा हा ट्रेंड कायद्याच्या कचाट्यात सापडण्याची शक्यता नाकारता येत नाही. अरुण मेहत्रे, zee 24 taas, Pune.
Zee 24 Taas.